अमेरिकेत अवैधरित्या गेलेल्या भारतीयांना परत भारतात पाठवण्यात आल्याच्या मुद्द्यावरून विरोधी पक्षांनी केलेल्या गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहाचं कामकाज विस्कळीत. परदेशात शिक्षण घेणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी केंद्र सरकारचा दृष्टिकोन अतिशय जबाबदार आणि प्रतिसादात्मक असल्याचं डॉक्टर एस जयशंकर यांचं राज्यसभेत प्रतिपादन. दिल्ली विधानसभेसाठी एकूण 60.42% मतदान. बहुतांश मतदानोत्तर सर्वेक्षणामध्ये भाजपाला बहुमत मिळण्याची शक्यता व्यक्त. राज्यात गुंतवणुकीला चालना देऊन गुंतवणूकदारांना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करण्यासाठी सरकार तत्पर असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आश्वासन. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्याच्या पथदर्शी कार्यक्रमाला सुसंगत विकास आराखडा तयार करून त्याची प्रभावी अंमलबजावणी करणं गरजेचं, मुख्यमंत्री. राज्यात यापुढे औद्योगिक जमिनीचा वापर करावयाचा असल्यास त्यासाठी बिगर शेती म्हणजे NA परवानगी आवश्यक असणार नाही. जम्मू काश्मीरमध्ये बारामुल्ला जिल्ह्यात सुरक्षा दलांनी केलेल्या कारवाईत दहशतवाद्यांनी बर्फाखाली लपवलेली हत्यारं आणि दारुगोळ्याचा मोठा साठा हस्तगत. भारत आणि इंग्लंड दरम्यान 50 षटकांच्या 3 सामन्यांच्या मालिकेतला पहिला क्रिकेट सामना आज नागपूरमध्ये. आणि प्रसिद्ध क्रिकेट समीक्षक द्वारकानाथ झंझगिरी यांचं मुंबईत निधन. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी.